पूर्ण भारत जसा राममय झालेला आहे, त्याच धर्तीवर राम मंदिराची प्रतिकृती हे यंदाच्या बदलापूरच्या राजाची ओळख असणार आहे. ही मूर्ती राम अवतारामध्ये साकार करून मूर्तीच्या हातामध्ये धनुष्य, भाते असे दिल्याने ही सुबक मूर्ती केवळ बोलण्याचीच बाकी आहे, असे मूर्तिकार आंबवणे बंधू यांनी सांगितले. 11 फेब्रुवारी रोजी गणरायाचे आगमन होणार असून 13 फेब्रुवारीला प्रतिष्ठापना होणार आहे. 1969 साली स्टेशनपाडा परिसरात असलेल्या एकूण 40 घरांमधून गणेशोत्सवाच्या निमित्ताने 2000 रुपये इतकी वर्गणी जमा होत असे. त्यामध्येच 2.5 फूट शाडूची गणेश मूर्ती, मंडप सजावट आदी खर्च करून देखील 4 दिवस भरगच्च असा कार्यक्रम असायचा. हीच प्रथा गणेशोत्सवाच्या रौप्य महोत्सवी वर्षापर्यंत सुरू होती. त्यानंतर सदर गणेशोत्सव 7 दिवसांचा सादर करण्याचा निर्णय झाला आणि तेव्हापासूनच जत्रा देखील भरवण्यात आली.
दरवर्षी आपण गेल्या 56 वर्षापासून मी गणपती मूर्ती ही घडवत असतो, परंतु यावर्षी एक रामोत्सव मोठ्या जोशात, म्हणजे फार महाभारतामध्ये जसं घडलं तसं ह्या भारतामध्ये घडून गेलेलं आहे. आणि त्या धर्तीवर आज रामाचं सगळं वातावरण निर्मिती झाली आणि त्या वातावरण निर्मिती झाल्यामुळे ह्यावर्षी ही मूर्ती मी राम अवतारामध्ये साकार केलेली आहे. तिच्या हातामध्ये धनुष्य दिलेले आहेत, भाते दिलेले आहेत आणि खरोखर ती रामाचा अवतार तुम्हाला सगळ्यांना असं वाटेल काही मूर्ती खरोखर बोलण्याचीच बाकी आहे, एवढी सुरेख मूर्ती केलेली आहे आणि खूप जीव तोडून काम केलेलं आहे. तर तिचं आता आगमन ह्या वर्षी आता मोठ्या थाटामाटात होणार आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या गणरायाची प्रतिष्ठापना होत आहे. आपलं हे आपण यावर्षी 56व्या वर्षात पदार्पण करत आहोत. तर यावर्षी आगमन सोहळा हा 11 फेब्रुवारी 2024 रोजी मोठ्या थाटामाटात आपला संपन्न होणार आहे. तर यावर्षी पूर्ण भारत जसा राममय झालेला आहे, त्याच धर्तीवर त्याचा औचित्य साधून आम्ही दिवंगत श्री नितीनजी देसाई यांच्या ND स्टुडिओमार्फत राम मंदिराचं एक प्रतिकृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या निमित्ताने आपल्या इथे मोठी जत्रा भरत असते. तर जत्रेला आणि गणेशोत्सवाला लाखो भाविक भेट देत असतात. आणि वेगळेपण असं म्हणजे 10 दिवस आपण वेगवेगळे सामाजिक उपक्रम जसं medical camp, blood donation camp या पद्धतीचे आपण एक उपक्रम लावून त्या पद्धतीने आपण गणपती उत्सव साजरा करणार आहोत. हो, दरवर्षी आपण कारखाना आंबोने बंधू यांच्या कारखान्यातून करत असतो. यावर्षी तिथे आपण एक स्वागत म्हणून तिथे अर्धा तास आपण तिथं सलामी देणार आणि मुखदर्शनाचा कार्यक्रम हा गांधी चौकामध्ये मोठ्या थाटामाटात आणि मोठ्या दिमाखामध्ये आपण साजरा करणार आहोत.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी सर्वात अगोदर आपल्याकडे पोहोचण्यासाठी आपला भारत या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, Badlapur.